नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबडमध्ये भर चौकात तलवार घेऊन दहशत माजवणारा तरुण पोलिसांच्या जाळ्यात. छत्रपती शिवाजी महाराज चौक, अंबड येथे दिनांक 15 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजता एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. भर दिवसा काही इसमामध्ये रस्त्यावर वाद सुरू असल्याची माहिती अंबड पोलीस ठाण्याला मिळाल्यानंतर पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी धावले. पोलीस उपनिरीक्षक भगवान लोढे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. घटनास्थळी पोहोचताच वाद घालणारे काही इसम पळून गेले, मात्र पोलिसांनी एका इसमाला तलवारासह रंगेहात पकडले. ताब्यात घेतलेल्या संशयित इसमाचे नाव ज्ञानेश्वर राधाकिशन राक्षे, वय वर्ष 25, राहणार चांगले नगर, तालुका अंबड, जिल्हा जालना असून त्याच्याकडून तलवार जप्त करण्यात आली आहे. हा प्रकार भर चौकात घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अंबड पोलीस ठाण्याने सदर तरुणाविरोधात भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. दहशत माजवणाऱ्यावर पोलिसांची वचक. अंबड पोलिसांचा धडक कारवाईने दहशतवाद्यात मोठा धक्का बसला आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.